आईला इथपर्यंत येस तोपर्यंत चार वेळा पॅन्ट गळाली माझी.
अरे म्हणूनच म्हणत होतो तुला, या असल्या रेडीमेड पॅन्ट घेऊ नको, डायरेक्ट पॅन्ट शर्ट शिवून घ्यायचं आपलं.
अरे शिवून घ्यायला शिलाई किती महाग झाली बरं.
अरे म्हणून तर Ramkrushnahari vastra bhandar मध्ये घेऊन आलोय ना भाऊ तुला. इथं पॅन्ट शर्टची शिलाई फक्त साडेतीनशे रुपये.
काय सांगतो?
मग चल. ओ मामा, पॅन्ट शर्ट शिवायचं होतं, किती शिलाई?
साडेतीनशे रुपये.
बरं मग अं, पुढच्या महिन्यात टाकतो शिवायला.
अहो, ही ऑफर तीस नोव्हेंबरपर्यंतच आहे. नंतर आपली एक डिसेंबरपासनं चारशे नव्याण्णव रुपये पॅन्ट शर्टची शिलाई होणार आहे.
असं बरं, मग असं करतो, आताच पॅन्ट पीस आणि शर्ट पीस घेऊन लगेच शिवायला टाकतो. तर मंडळी, तीस नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला साडेतीनशे रुपये पॅन्ट पीस शर्ट पीस घेतलं तर त्याच्यावरती शिलाई मिळणार आहे. पण एक डिसेंबर पासून आपले रेट बदलतायत, चारशे नव्याण्णव रुपयाला पॅन्ट शर्टची शिलाई असणार आहे. जर तुम्ही इथं पॅन्ट पीस आणि शर्ट पीस घेतलं तर त्यावर तीस ते पस्तीस टक्के डिस्काउंट मिळणार आहे. आहे का नाही भन्नाट ऑफर? बोला मग, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.